श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा आणि स्वामींच्या कथा सांगण्याचा एक प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर हे स्वामींचे संदेश, त्याचप्रमाणे स्वामींच्या कथा जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण माझा उद्देश हाच आहे की तुमच्या हरलेल्या मनाला नवीन प्रेरणा मिळावी. स्वामींची कथा. श्री गणेशाय नमः. गुरु आणि शिष्य यांचा संवाद चालू असताना शिष्याने सद्गुरूंना प्रार्थना केली, हे गुरुराया, गुरुपरंपरेतील हे आद्य गुरु अर्थात श्री दत्तात्रय यांच्या संदर्भात आपण मला अधिक माहिती सांगावी. तेव्हा श्री गुरु म्हणाले, बा शिष्योत्तमा, त्यासाठी आपल्याला खूप मागे जावे लागेल. हे बघ की अविनाशी सनातन असे परब्रह्म हे एकमेव असून त्यांच्यातूनच माया, अहंकार आणि प्रकृतीचा विस्तार झालेला आहे. सत्व, रज आणि तम हे तीन प्रमुख गुण आहेत. त्यातील रजोगुणातून ब्रह्मा, सद्गुणातून विष्णू आणि तमगुणातून शंकर ह्या तीन प्रमुख देवता निर्माण झालेले आहेत. ब्रह्मदेवाने सृष्टीरचनेचे विष्णूंशी, सृष्टी संरक्षण आणि संवर्धनाचे शंकराने हिच्या संवहनाचे कार्य करावे असे ह्या तिन्ही देवतांचा त्यांचे अधिक कार्यही निश्चित रूपात करून दिलेले आहे. सृष्टी निर्माण करणाऱ्या विधात्याचे आपण 7 मानसपुत्र निर्माण केलेले आहे. अत्री हे ते 7 पुत्रातील एक आहेत. अत्यंत पुण्यवान आणि थोर असे तपस्वी. त्या अत्री ऋषींची धर्मपत्नी अनुसया ही थोर पतिव्रता. त्या दोघींची कुलाद्री पर्वतावर सप्तपुत्र प्राप्तीसाठी 100 वर्षे कठोर तप केले. त्यांच्या त्या कठोर तपाने प्रसन्न झालेल्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांनी त्यांना तुम्हास जगवंद्य, ज्ञानवंत आणि पुत्र होतील असा शुभ आशीर्वाद दिला. तिन्ही देवतांच्या दर्शनाने आणि शुभ आशीर्वादाने लाभाने संपुष्ट झालेले अत्री आणि अनुसया हे दोघेजण आपल्या आश्रमात परत आले. एका सात्विक सुखासमाधानात त्यांनी पुढील कालक्रमात चालू झाली. पूर्वी महर्षी नारदांनी एकदा आपल्याला शुद्ध विशुद्ध अशा सत्पुरुषांचे दर्शन व्हावे त्या हेतूने महान तप केले. त्यांच्या कठोर तपश्चर्यावर प्रसन्न होऊन भगवान महाविष्णू यांनी त्यांना दर्शन दिले. त्यांच्या तपाचरणावर मागचा नेमका हेतू काय असे विचारले तेव्हा ते म्हणाले, प्रभो, मला विशुद्ध सत्वरूपाचे दर्शन घडावे, त्यांची भेट व्हावी अशी इच्छा आहे. त्यावर भगवान म्हणाले, हे नारदा, पुढे भविष्यकाळात आम्ही तिन्ही देव ही एकत्र येऊन सत्व, रज आणि तम ऐक्य असलेला असा त्रिगुणात्मक श्री दत्त दिगंबर यांचा अवतार होणार आहे. त्यासाठी तुला त्या रूपात अपेक्षित असलेले दर्शन आणि भेट घडेल. ही सूचक वाणी ऐकून नारदांना मोठा आनंद झाला. एक दिवस नारद मुनी हे भ्रमंती करत करत अत्री ऋषींचे आश्रमात आले.
अचानक दारी आलेल्या त्या ब्रह्मपुत्रास पाहून अत्री ऋषींना मोठा आनंद झाला. त्यांनी पुढे येऊन त्यांचे स्वागत केले आणि आश्रमात आणून एक उच्च अशा आसनावर बसवले. त्यांचे यथासांग पूजन केले. त्यावेळी अत्री ऋषींची धर्मपत्नी सती अनुसूया ही तांदूळ काढण्याचे काम करत होती. तेवढ्यातच अचानकपणे ऋषींनी तिच्याकडे पाण्याची मागणी केली. तेव्हा तिने काय केले? ती कांकड करीत असलेले मुसळ तसेच अधांतरी ठेवले आणि ती आत जाऊन पाणी घेऊन आली. नारदाने त्या सतीची ती दिव्य करामत आणि तिची पतिव्रत्याची ताकद पाहिली मात्र आणि त्यांची मनोपूर्ण खात्री झाली की सती अनुसूया ही सर्वात श्रेष्ठ अशी पतिव्रता आहे, कारण तिच्या पतिव्रत्याची ताकद त्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलेली होती. एक दिवस महर्षी नारद मुनी हे कैलास पर्वतावर गेले. तिथे माता पार्वतीचे दर्शन घ्यावे हा त्यांचा हेतू होता. पण त्यांचे भाग्य इतके चांगले की त्याच दिवशी त्यांना तिथे पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती या तिन्ही देवतांची एकत्र भेट झाली. त्या तिघींनी नारदांचे उचित अगस्ता स्वागत करून त्यांना एक प्रश्न विचारला की देवर्षी, आपण आपल्या अवघ्या त्रिभुवनात संचार असतो, तुम्ही कोठे आमच्यापेक्षा श्रेष्ठ अशी कोणी अन्य पतिव्रता व स्त्री पाहिली आहे का? त्यावर नारद त्यांना म्हणाले की हे देवींनो, भूलोकी अत्री ऋषींची भार्या जी सती अनुसूया ही एक थोर पतिव्रता आहे. तिच्या मनात तिच्या नावाप्रमाणेच कोणाच्याबद्दलही असूया नाही. ती धर्माचारिणी, पती कर्तव्यदक्ष आणि सदैव पतिसेवेतच रत राहणारी आहे. ईश्वरनिष्ठ पतिव्रता आहे. तिच्या श्रेष्ठाबद्दल माझ्या मनात तरी तीळ मात्रही शंका नाही. नारद मुनीचे हे बोलणे ऐकले मात्र आणि स्त्री स्वभावानुसार त्या तिघींच्याही मनात अनुसूयेबद्दल राग, द्वेष, मत्सर आणि असूया निर्माण झाली. त्यांनी आपल्याला पतिदेवांचा अनुसूयेचा सत्वहरण करण्यास सांगितले. त्याप्रमाणे ते तिन्ही देव अत्री ऋषींच्या आश्रमात मध्यान्हकाळी इच्छाभोजनाच्या हेतूने बैराग्याच्या रूपात येऊन उभे राहिले. त्यावेळी अत्री ऋषी हे आश्रमात नव्हते. अतिथी धर्माचे पालन करण्यास पुढे आलेल्या सती अनुसूयेने त्यांनी भोजनाची इच्छा बोलून दाखवली. तिनेही त्यास सत्वर हो म्हटले आणि तिने मोठ्या कुशलतेने स्वयंपाक तयार केला. तिघांसाठी तीन सुग्रास भोजनाची पाने मांडली. तिघेजण पानावर येऊन बसले, पण भोजन मात्र करेनात. तेव्हा सती अनुसूयेने त्यांना भोजन प्रारंभ न करण्याचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी तू निर्वस्त्र होऊन आम्हास भोजन वाढावे तरच आम्ही भोजन करू असे सांगितले. पतिव्रतेला इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली. तिने तो आपला सत्व परीक्षेचा क्षण आहे हे ओळखले आणि पतीचे स्मरण करून आपल्या पतिव्रत्याला पणास लावून तिने त्या तिघांना अंगावर तीर्थ शिंपडले. त्याबरोबर त्या तिन्ही समर्थ देवांची तीन बालके झाली आणि भुकेसाठी रडू लागली. त्या दिव्य बालकांना पाहून सतीस पुन्हा पाना फुटला. तिने मोठ्या प्रेमाने त्या तिघांना एका मागोमाग एक जवळ घेत अमृतपान करविले. थोड्या वेळाने बाहेर गेलेले अत्री आश्रमात आले. अत्री ऋषींनी आश्रमात येताच त्या तिन्ही देवतांना ओळखले आणि वंदन केले. मागील दिल्या वचनाप्रमाणे ते तिघेही देव अत्री अनुसयेचे तीन पुत्र म्हणून पुढे नाम पावले. ते तिघे म्हणजेच चंद्र, दुर्वास आणि श्री दत्त हेच होत. इकडे भूलोकी अत्री आणि अनुसया ह्यांच्या आश्रमात ते तिन्ही देव हे बालके झाले आहेत. ही वार्ताही नारद मुनींनाच पार्वती, लक्ष्मी आणि सावित्री या तिघींनीच सांगितली. ते ऐकून त्यांना मोठे आश्चर्यच वाटले. सत्य काय हे प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहण्याच्या हेतूने त्या नारदांच्या सोबत अत्री ऋषींच्या आश्रमात येऊन पाहतात तर काय, सती अनुसया एका पाळण्यात त्या तिन्ही बालकांना हळूहळू झोके देऊन निजवीत होती. तर अत्री ऋषी हे त्या बालकांचे दिव्य दर्शन घेत असताना स्वानंद सुखाच्या समाधीत रमण झाले होते. त्या तिघींनी पाळण्यात त्या बालकांरूप आपल्या पतींना पाहिले आणि त्या रागवल्या. त्या अनसुयेस म्हणू लागल्या की दुष्ट आहेस तू, कपटी आहेस तू, मायावी आहेस तू, आमच्या पतिदेवांना असे बालकरूप केलेले आहेस, तू काही नाही, तू आमचे पती आम्हास परत दे. त्यावर अनसुया म्हणाली, हे देवतांनो, यातले तुमचे कोणते पती ते मला कसे माहीत असणार? मला तर हे तीन अतिथी दारी आलेले माहीत आहेत. त्यांनी माझ्याकडे इच्छा भोजनाची मागितली. मी त्यांचा उदरनारणास तृप्त करण्याच्या हेतूने त्यांचे सुग्रवास भोजन दिले. त्यांनी त्यांचा विवस्त्र होऊन आम्हास भोजन वाढ असा हट्ट धरला. हे देवतांनो, एका सुशील पतिव्रतेस तिचे शील किती महत्त्वाचे असते हे तुम्ही तर जाणताच. मी मग माझ्या पतीचे नामस्मरण करून त्यांच्यावर फक्त तीर्थ शिंपडले. त्याचबरोबर दुसऱ्या क्षणी त्यांचे बालकात रूपांतर झाले. त्या भुकेने व्याकुळ असलेल्या बालकांना मी फक्त अमृतपान करविले. ह्यात माझे काय चुकले का? अनुसयाचे ते बोलणे व ते स्पष्टीकरण ऐकले आणि त्या तिघींना नेमके काय करावे काय बोलावे हेच कळेना. नारद मुनी हे सर्व पाहत होते आणि मनोमन म्हणत होते, वा देवा, छान आहे तुमची खेळी. त्यावर त्या तिघी अनुसयेस म्हणाल्या, ते काही नाही, तू आमचे पती आम्हास दे. अनुसया म्हणाली, ठीक आहे, तुम्ही पुढे या आणि आपापला पती कोणता ते ओळखा आणि घेऊन जा. तिघी पाळण्याजवळ येऊन तिघातील आपला पती नेमका कोणता ते शोधू लागल्या, पण त्यांना काही ते शक्य होईना. तेव्हा त्यांनी शेवटी शरणागती पत्करली. तेव्हा सती अनुसयेने स्वसामर्थ्याने त्या बालकांना त्यांचे देवत्व परत बहाल केले. आपापल्या पतीस पाहून सर्वांना आनंद झाला. ती तिन्ही बालके हीच पुढे अत्री अनुसुयेचे तीन पुत्र अर्थात सोमचंद्र, दुर्वास आणि दत्त हे जगी नावारूपास आले. अत्री अनुसूया पुत्रलाभाचा हा दिव्य सोहळा पाहण्यासाठी जशा देवदेवता तिथे अदृष्ट रूपाने मार्गशीर्ष पौर्णिमेस संध्यासमयी उपस्थित झाल्या, तसेच देवर्षी नारदांसह अन्य देवदेवता, ऋषीमुनी, सुरवर यांनी तिथे गर्दी केली. पुत्रजन्मोत्सव साजरा करण्यात आला.
तिन्ही देव हे अत्री आणि अनुसयेसे शुभाशीर्वाद देऊन स्वलोकी परत जात असताना भगवान विष्णू नारदांना म्हणाले, वत्सा नारदा, तू श्री दत्त हेच तुला अपेक्षित असलेले त्रिगुणात्मक विशुद्ध रूप आहे. ह्या देवतेमध्येच आम्ही तिन्ही देव सामावलेले आहेत. श्री दत्तात्रय हा भूलोकीचा त्रिगुणात्मक दिगंबर आहे, श्रेष्ठ अवतार आहे. हे वचन ऐकून नारदांनी श्री दत्तास विनम्र आणि अभिवादन केले. तेव्हा त्यांना दत्तामध्येच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे दिव्य दर्शन झाले. त्या अपेक्षित असणाऱ्या विशुद्ध सत्स्वरूपाचे दिव्य दर्शन घडताच नारद मुनी त्या चरणास व नतमस्तक झाले. श्री गुरु दत्तावतारांचा ह्या भूलोकीत जो अवतार झाला तो दिवस म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंती. या दिवशी भाविक भक्त श्री दत्त जन्मोत्सवाचा उत्सव साजरा करतात. जे भक्त भाविक या दिवशी दत्तात्रयाचे स्मरण, पूजन व भजन करतात त्यांना दत्तगुरूंच्या कृपाप्रसादाने सुख, संपत्ती, संतती ह्यांचा लाभ होतो. अशा प्रकारे आज आपण दत्तांचा कशी प्रकारे जन्म झाला व त्यांचे रूपांतर कसे दत्तामध्ये झाले हे पाहिले. अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.